आशांच्या युनिफॉर्म भत्त्यामध्ये कपात. गेल्या चार वर्षापासून मातृवंदना योजनेअंतर्गत आशांचे मानधन रखडले. यासह विविध प्रश्न प्रलंबित प्रश्न व अडचणीबाबत कोल्हापूर जिल्हा प्रशासन अंतर्गत माननीय जिल्हा आरोग्य अधिकारी सो डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे सर यांची आशा व गटप्रवर्तक संघटना महाराष्ट्र राज्य यांचे शिष्टमंडळ भेटून चर्चा केली. आशा व गटप्रवर्तक कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने आशांच्या सद्यस्थितीत निर्माण झालेल्या संघटनेचे शिष्टमंडळ माननीय जिल्हा आरोग्य अधिकारी सो यांना भेटले. आशांच्या मागण्या व अडचणीबाबत चर्चा करण्यात आली. त्यातील ठळक मुद्दे पुढीलप्रमाणे. थकीत मानधने त्वरित अदा करण्यात यावे. याबाबत राज्य सरकारचे तीन महिन्याचे दहा हजारप्रमाणे डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी अखेरपर्यंतचे मानधन आठवड्याभरात आशांना त्यांच्या खात्यावर वर्ग होणार आहेत. तसेच केंद्र शासनाचे थकीत मानधन व इतर सर्व थकीत मानधने मार्च एंडिंगपर्यंत जमा होतील असे आश्वासन देण्यात आले. आयुष्मान भारत गोल्डन कार्ड संदर्भात प्रश्नाबाबत चर्चा करण्यात आली. त्या अडचणीसंदर्भात लवकरच माननीय जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्यासोबत चर्चा करणार असल्याचे व स्वतंत्र बैठक लावणार असल्याचे सांगण्यात आले. ज्या आशांचे लॉग इन I D नसतील त्या संदर्भात राज्यस्तरावरून मार्गदर्शन मागवण्यात आले आहे. परंतु बेनिफिशरीवरून काढण्यात आलेल्या गोल्डन कार्डचे मानधन आशांना अदा करता येणार नाही असे सांगण्यात आले आहे. सद्यस्थितीत जी पेंडिंग यादी आहे त्यामध्ये मयत, स्थलांतरित, विवाहित व इतरची यादी घेण्यात येईल व ती यादी अपडेशनसाठी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये देण्यात येईल अशा प्रकारची चर्चा करण्यात आली. टेक्निकल प्रॉब्लेमसाठी डॉक्टर रोहित यांच्यासोबत एक स्वतंत्र मीटिंग घेण्याबद्दलही चर्चा करण्यात आली. गोल्डन कार्ड वाटपासंबंधी सुद्धा लवकरच तोडगा काढण्यात येईल अशाबद्दल अशी चर्चासुद्धा करण्यात आली. आयुष्मान भारत गोल्डन कार्ड या कामी रेशन धान्य दुकानदार यांची क सुद्धा कशी मदत घेण्यात येईल याबाबतसुद्धा चर्चा करण्यात आली. सध्या मातृवंदना योजना ही महिला बालकल्याण विभागाकडे एप्रिल महिन्यापासून वर्ग होणार असं आहे अशा पद्धतीचे पत्र निर्गमित झाले आहे. त्या अनुषंगाने आशांचे मातृवंदना फॉर्म भरलेले पेंडिंग मानधन मार्च अखेर वर्ग व्हावेत याबाबतचा पाठपुरावा राज्य व केंद्र सरकारकडे करण्यात यावा अशी चर्चा करण्यात आली. कारण गेल्या चार वर्षापासून मातृवंदना योजना या या योजनेवरती आशा काम करत आहेत, परंतु त्यांचे गेल्या चार वर्षापासूनचे मानधन रखडले आहे. तसेच ही योजना आशाकडेच राहू द्यावी, आ आशा काम करण्यास तयार आहेत, सक्षम आहेत, याबाबतही सकारात्मक विचार केला जावा अशा प्रकार पद्धतीची चर्चा करण्यात आली. आशांना जो युनिफॉर्म रंग दिला आहे तो राज्यस्तरावरून ठरवण्यात आलेला आहे, परंतु अंगणवाडीचा सुद्धा गुलाबी कलर असल्याने तो कलर बदलून देण्यात यावा. आशांची व अंगणवाडीची व गटप्रवर्तकांची स्वतंत्र ओळख निर्माण व्हावी याकरिता यामध्ये थोडीशी तफावत ठेवण्यात यावी अशा पद्धतीची चर्चा करण्यात आली. परंतु याचे अधिकार राज्याकडे असल्याने त्याचा पाठपुरावा राज्याकडे करण्यात यावा असे सांगण्यात आले.
दरवर्षी आशांना दोन युनिफॉर्मचे खरेदीसाठी बाराशे रुपये देण्यात येतात, परंतु यावर्षी मात्र फक्त सहाशे रुपयेच मंजूर करण्यात आले आहेत. एकीकडे मानधन वाढवायचे, दुसरीकडे हळूहळू वेगळ्या छुप्या पद्धतीने वेगवेगळ्या बाबीवर कपात करायचे, हे धोरण धोरण अत्यंत चुकीचे व अन्यायकारक आहे. ही अत्यंत खेदाची बाब आहे. यावर प्रशासनाने शासनाकडे पाठपुरावा करावा अशा पद्धतीची मागणी करण्यात आली. कोणत्याही ऑनलाईन कामाचे प्रशिक्षण ऑनलाईन न देता ऑफलाईन बॅचेस घेऊन योग्य पद्धतीचे प्रशिक्षण देण्यात यावे अशी चर्चा करण्यात आली. एन सी डी व आरोग्यवर्धिनीच्या अडचणी समजून घेण्यासाठी वेगळी स्वतंत्र बैठक लावण्यासंबंधीची चर्चा करण्यात आली. ऑनलाईन कामासाठी आशांना टॅब देण्यात यावेत व रिचार्ज देण्यात यावा. आशा व गटप्रवर्तक यांची संपूर्ण आरोग्य तपासणी दरवर्षी करण्यात यावी. तशाबाबतच्या सूचना सर्व तालुक्याला देण्यात येतील अशी चर्चा करण्यात आली. आशा व गटप्रवर्तक यांना मास्टर ट्रेनर म्हणून संधी देण्यात यावी. ज्या आशा व गटप्रवर्तक यांचे ए एन एम कोर्स झालेला आहे त्यांना शासकीय सेवेमध्ये सामावून घेण्यात यावे. ज्या आशा किंवा गटप्रवर्तक एन एम कोर्ससाठी जातील त्यांचा राजीनामा घेण्यात येऊ नये. त्यांचा नोकरीचा अधिकार अबाधित राहावा व त्यांचा बद पदभार इतर आशा किंवा गटप्रवर्तक यांच्याकडे देण्यात यावा. ट्रेनिंग कालावधी पूर्ण झाल्यानंतर त्या त्या मूळ कामावर रुजू होतील, जोपर्यंत त्यांना शासकीय सेवेमध्ये सामावून घेतले जाणार नाही. दरवर्षी वेळेवर रजिस्टर किंवा आशा डायरी देण्यात यावी. आशांना मानधन जमा केल्यानंतर वेतन दाखला देण्यात यावा. आशांना औषध किट उपलब्ध करून देण्यात यावे. आशांना माता व बालसंगोपन कार्ड उपलब्ध करून देण्यात यावे. ज्या आशा व गटप्रवर्तकांचे एन एम कोर्स झालेला आहे त्यांना सत्तर व तीस टक्के या बाबीमध्ये सामावून घेण्यात यावे अशा पद्धतीची चर्चा जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्यासोबत संपन्न झाली. या पद्ध या चर्चेमध्ये या शिष्टमंडळाचे नेतृत्व नेत्रदीपा पाटील यांनी केले. या शिष्टमंडळामध्ये सुजाता पाटील, स्वाती पाटील, मंदाकिनी कोडक, माया पाटील, पद्मा दुर्गुळे, छाया तिरुके, शबाना पाटणकर, काजल पटेल, स्नेहा तोरसकर, राणी खोत, अनिता रावण यांनी सहभाग घेतला. आशा व गटप्रवर्तक कर्मचारी संघटना, महाराष्ट्र राज्य.